आपण पाहत आहात Satyadarshan News.
भाजप काहीही करू शकतो, सुशीलकुमार शिंदे यांचा टोला. काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी प्रणिती शिंदे यांच्या निवडणुकीबाबत आपली भूमिका मांडली. काँग्रेस भवनात ते आले असता पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी भाजपकडून लिंगायत समाजाचे नेते आमदार विजयकुमार देशमुख यांचे नाव समोर येत आहे, असा प्रश्न केला असता सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव आहे ना राखीव आहे ना मग आमदार विजयकुमार देशमुख हे कसे उमेदवार होतील, असे वक्तव्य त्यांनी केले असता त्यांच्याकडे अनुसूचित जातीचा दाखला आहे असे पत्रकारांनी म्हणताच भाजप काहीही करू शकतो असा टोला त्यांनी आणला. शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्यासाठी संग्राम थोपटे यांच्याशी जुळवून घेतले आहे. सोलापुरातील थोपटे कोण आहेत असा प्रश्न उपस्थित केला असता सोलापुरात कुणीही संग्राम थोपटे नाही, सर्व आमचेच आहेत, मी कायम त्यांना भेटत असतो असे उत्तर त्यांनी सा दिले. प्रकाश आंबेडकर हे आमचे सहकारी म्हणून आघाडीमध्ये येत आहेत, त्यामुळे त्यांना दुखावता कामा नये. पूर्वी ते माझ्या विरोधात उभा राहिले होते, माझ्यासोबत ते खासदार म्हणून संसदेत होते. मी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पाईक आहे, त्यामुळे त्यांच्याबाबत धपकून बोलण्याचं काही कारण नाही. संधी मिळाली तर त्यांनी दिलीच पाहिजे असे मत शिंदे यांनी एका प्रश्नावर मांडले.
निवडणूक व्हायची आहे. एकदा निर्णय झाल्यानंतर कुणाचं करायचं ते बघूया.
असं वाटतं का एन डी ए म्हणजे महा तुमची महा आघाडी येऊ शकते भारतामध्ये?
आता
चारसो पारचा नारा आहे त्यांचा.
ते बोलायला बोलतात नेहमी सगळे, पण मला वाटत नाही चारशे येतील
सोलापूर शहरामधून विजयकुमार देशमुख देखील इच्छुक आहेत खासदारकीसाठी,
खासदारकीसाठी. ही सोलापूरची जागा काय अनुसूचित जाती करताय ना, पुन्हा करताय जागा सोलापूरची काय
राखीव आहे
राखीव आहे ना, मग ते कसे उभे राहतील?
पण नावाची चर्चा आहे.
नावाची चर्चा कोण आता
नाही, दाखला आहे त्यांच्याकडे, ते दावा पटकावतात.
दाखला आहे म्हणतात तर ठीक आहे, ते उभे राहू शकतात. ते महाराजांच्याकडे दाखला होता ना.
गे
चोवीस गावाचा जरा टेक्निकल प्रॉब्लेम होता तिथं, माझ्या माहितीप्रमाणे टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि त्यामुळं आता जे नवीन सरकार येईल ते बघेल,
नवीन
नवीन सरकार येईल ते बघेल त्याच्यामध्ये.
तुम्ही आश्वासन दिलं होतं.
म्हणूनच म्हणतो ना, तर आम्ही आश्वासन दिलं होतं तर मी खासदार म्हणून नाही ना दहा वर्ष.
दहा वर्षातल्या लोकांनी बघायला पाहिजे होतं.
प्रणिती शिंदे जर का उमेदवार म्हणून निश्चिती झाली तर प्रतिस्पर्धी कसा असेल आणि कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवाल?
आमच्याकडे आमची जी फिलॉसॉफी आहे काँग्रेसची, त्या मुद्द्यावर आम्ही लढणार. सर्व धर्म समभाव हे त्यातल्या त्यात प्रामुख्यानं आमची भूमिका आहे. जातीच्या धर्माच्या बाहेर जाऊन आम्ही हे सगळं लढा देणार. त्यांचा विचार, त्यांचं नेतृत्व अजून तसंच आहे.
पण मग भाजपा म्हणते की आपकी बार चारसो पार, काँग्रेस ही भुईसपाट देशातून हद्दपार.
अरे भा-, भाजप लाख म्हणतं. आता मी अनेक वेळेस सांगितलं की त्या महाजन होते आणि अटल बिहारी वाजपेयी होते, त्यावेळेस हे तेच म्हणत होते ना, चमकीला भारत,
Shining India.
Shining India. तर काय झालं, दहा वर्ष आम्ही सत्तेवर आलो ना, आणि अभी भी वही होने वाला है.
पण साहेब, वंचितच्या बाबतीमध्ये एवढं दबकून का बोलताय तुम्ही? खुलून बोला. वर्किंग कमिटीमध्ये आहात, निर्णय क्षमता तुमच्याकडे आहे, तुम्ही बसून तिथे निर्णय घेताय.
नाही, वर्किंग कमिटीला आमचे ते सहकारी म्हणून तिथे येतात, तर कोणाला दुखवून हा प्रश्न सुटत नाही. पूर्वी ते तर माझ्या विरुद्ध उभा राहिलेले होते, माझ्याबरोबर ते खासदार होते त्यावेळेस, आणि मी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रेरित असणारा असा माणूस आहे. त्यामुळे दबकून बोलण्याचं कारणच नाही. संधी मिळाली तर दिली पाहिजे त्यांना.
आणि जर का बाहेर पडले तर परिणाम होईल पुन्हा तोच.
आता ते परिणाम होईल न होईल सांगता येत नाही आज या स्थितीत, कारण मागच्या इलेक्शनमुळं लोक कंटाळलेले आहेत.
साहेब.